नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 3 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2150 ते 2360 रुपये, सरासरी भाव होता 1900 ते 2150 रुपये, कमीत कमी भाव होता 1700 ते 1900 रुपये व गोल्टा व गोल्टीचा भाव होता 800 ते 2050 रुपये, तसेच खाद होती 200 ते 500 रुपये. आज लाल कांद्याची आवक होती 345 नग. ते पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2168 रुपये, सरासरी भाव होता 1900 रुपये, कमीत कमी भाव होता 1001 रुपये व गोल्टा व गोल्टीचा भाव होता 1000 ते 1900 रुपये. इथे लाल कांद्याची आवक होती 539 नग. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवारवणी येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2801 रुपये, सरासरी भाव होता 2075 रुपये, कमीत कमी भाव होता 1611 रुपये व गोल्टा व गोल्टी होती 1301 ते 1870 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 501 रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती 313 नग. हे पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2251 रुपये, सरासरी भाव होता 1950 रुपये, कमीत कमी भाव होता 400 रुपये व येथे आवक होती 12,600 क्विंटल. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2180 रुपये, सरासरी भाव होता 1800 रुपये, कमीत कमी भाव होता 800 रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती 312 नग. ते पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2100 रुपये, सरासरी भाव होता 1900 रुपये व कमीत कमी भाव होता 1000 रुपये. येथील आज लाल कांद्याची आवक होती 685 नग. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2230 रुपये, सरासरी भाव होता 1950 रुपये व कमीत कमी भाव होता 1000 रुपये. येथील आज लाल कांद्याची आवक होती 739 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशाच शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव व कांद्याविषयी बातम्या आणि वेगवेगळ्या पिकाचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.